वय वर्ष 65 ते 70 पर्यंत. आणि कोण काय असतात माहितीये? आमच्यावर रेप केला, आम्हाला गोड गोड बोलून फसवलं, आम्हाला गोड गोड बोलून आमचं अपहरण केलं, आमची संपत्ती लुटली, आम्हाला ब्लॅकमेलिंग केलं. वय वर्ष 70 पर्यंत. आता आपल्याला काय वाटतं, असं कसं पॉसिबल आहे ना? एवढ्या वयापर्यंत लहान मुली फसतात, मोठ्या बायकांचं काय, ते कशाला फसत असणार? तर मुद्दा असा आहे की संवाद आपल्या कन्यांशी ज्यावेळी आपण बोलतो ना, तर तुम्ही पण म्हणजे तुम्ही तर साधारण मातृशक्ती जास्त बसलेली इकडे, बरोबर आहे, पण आपण कुणाच्या ना कुणाच्या तरी कन्या आहोत, कुणाच्या ना कुणाच्या तरी कन्या आहोत. आणि हे जे दुष्ट लोक आहेत त्यांच्या मते मातृ आणि कन्या म्हणजे ते काही भेद करत नाहीयेत. आम्हाला आजकाल किती केसेस आढळल्या की ज्याच्यामध्ये चार चार मुलांच्या ज्या आया आहेत त्या घरदार सोडून, मुलांना सोडून पळून गेलेल्या आहेत. चार चार मुलांच्या आया. इकडेच तुम्हाला मी सांगते, रोह्याची घटना आहे. रोह्याला ज्यावेळी आम्ही हा विषय मांडायला गेलो त्यावेळी एक आजोबा होते, आपले लुंगी लावलेले आजोबा, आपले कोळ्यांचं जे लावतात ना, मला म्हणाले, बाई तू पहिली का नाही आली? म्हटलं काय झालं, पहिलं काय? ते मला म्हणाले की रोह्याचं एक खेडेगाव आहे रोह्यामध्ये, म्हणाले तिथे एकाच माणसाने पहिल्या म्हणजे एक ब्राह्मण कुटुंब होतं, त्याच्या घरी सुताराचं काम सुरू होतं. तर हा जो मुलगा आहे 18-19 वर्षाचा, तो बाहेरून आला, उत्तर प्रदेश वगैरे काही, आणि त्यांच्या घरी काम करायला लागला. मग तिथेच राहणं खाणं सगळं, छोटा मुलगा ना 18-19 वर्षाचा. मग जी त्या माणसाची जी वाईफ होती, पत्नी होती 35 वर्षाची, हा मुलगा 19 वर्षाचा. एका वर्षानंतर ती जी महिला होती त्या 19 वर्षाच्या मुलाबरोबर परागंदा झाली. आणि मग सगळे दागिने विगिने विकून दुसऱ्या वर्षी ती परत गावात आली आणि पाटलाच्या घरामध्ये दोघांनी मिळून काम करायला सुरुवात केली. आणि तिसऱ्या वर्षी तिकडचा जो कोणी माणूस होता ते पाटलाची मुलगी सुद्धा त्यांच्याबरोबर राहायला गेली. तो म्हणाला, गावामध्ये हे सगळं असं सुरू आहे, तुम्ही आला असता तर आपण म्हणजे त्यांना समजलं असतं की असं काहीतरी होतंय म्हणून. म्हटलं पण हे असं का होतंय सगळं, म्हणजे काहीतरी कारण असेल ना की आपल्या ज्या सुसंस्कारी सुशिक्षित कुटुंबामध्ये वाढणाऱ्या ज्या मुली आहेत असं का होत असेल, काय कारण असेल असं व्हायला, असेल ना काहीतरी कारण असू शकतं ना की का बरं असं मुली बायका असं असं जात आहेत. तर सगळ्यात प्रथम तर गोष्ट अशी आहे की दिखावे पे न जाना.